नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सुदर्शन घुलेचा कबुली जबाब समोर आलेला आहे. कसं केलं संतोष देशमुखांचं अपहरण ते त्यांची हत्या असा संपूर्ण जबाब हा समोर आलेला आहे. वाक्यागणिक वाल्मिक कराडचं नाव त्याने घेतलेलं आहे. नऊ तारखेला मी कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळेंनी सरपंचाला उचलायचा प्लॅन केला असं त्याच्या पहिलं वाक्य आहे. मी कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार स्विफ्ट गाडीमध्ये बसलो असं सुदर्शन घुलेच्या जबाबात आहे. प्रतीक घुले सुदर्शन सांगळेंना माझ्या स्कॉर्पिओने टोल नाक्यावर सरपंचाची गाडी अडवायला सांगितलं असं सुदर्शन घुलेचा जबाब आहे. सरपंचाची इंडिगो दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या मागे लादली असं सुदर्शन घुलेचा जबाब आहे. उमरी टोल नाक्यावर प्रतीक घुलेने स्कॉर्पिओ सरपंचाच्या इंडिगोला समोरून आडवी लावली. पुढे मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या पाठीमागे लावली. सुधीर सांगळेने दगडाने इंडिगो गाडीच्या ड्रायव्हर साईडची काच फोडली. बाजूच्या सीटवरून सरपंच देशमुखांना खेचून बाहेर काढलं. माझ्या हातातील गॅस पाईपने त्यांना मारलं. प्रतीक घुलेच्या हातात लाकडी काठी, महेश केदारच्या हातात लोखंडी रॉड होता, जयराम चाटेच्या हातात कोयता होता, कृष्णा आंधळेकडे क्लच वायरचा बंच होता, सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होता. जयराम चाटेने त्याच्या हातातील कोयत्याने इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावलं. देशमुखांना मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये आम्ही बसवलं आणि पुढे त्यांना एका अज्ञात स्थळी घेऊन जाण्यात आलं. प्रतीक घुलेने सरपंच संतोष देशमुख यांच्या शरीरावर लघुशंका केली. मंडळी, जे फोटोज समोर आलेले होते त्यामध्ये लघुशंका कोण करतंय हे दिसत नव्हतं, परंतु आता या जबाबामध्ये सांगितण्यात आलेलं आहे की प्रतीक घुलेने सरपंच संतोष देशमुख यांच्या अंगावरती लघुशंका केली. त्यानंतर त्या दरम्यान दोन ते तीन वेळा विष्णू चाटेचा फोन येऊन गेल्याचं देखील यावेळेस सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबात आहे. आणि त्या फोनमध्ये विष्णू चाटेचा फोन जो झाला त्या फोनमध्ये विष्णू चाटे याने आपल्याला जो आडवा येईल त्याला असा धडा शिकवा की यानंतर कुणीही असं करण्याचं धाडस केलं नाही पाहिजे असं सांगण्यात आलं. आणि आपली दहशत काय आहे ही सगळ्यांना कळू द्या असं देखील सांगण्यात आलं. त्याच पद्धतीने जयराम चाटे आणि महेश केदार हे देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं समोर आलेलं आहे. आणखी माहिती घेतली असता या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडनं वाल्मिक कराडनंच खंडणी मागायला सांगितली होती अशी कबुली सुदर्शन घुलेने चौकशीत दिली आहे. विष्णू चाटेने किती वेळा फोन केले, चाटे या प्रकरणात कसा मध्यस्थी होता याची इत्यंभूत माहिती सुदर्शन घुलेने सांगितली आहे. दुर्गा पूजेच्या वेळी खंडणी मागितली होती, ती कराडच्या कार्यालयातूनच मागितली गेली होती असं देखील सांगण्यात आलं आहे. चाटेच्या मार्फत कराड प्रत्येक वेळी संपर्कात होता. अपहरण ते हत्या या सगळ्या घटनाक्रमात चाटे संपर्कात होता अशी माहिती सुदर्शन घुलेने दिली आहे. जगन्मित्र कंपनीच्या कार्यालयात अवादा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर थोपटेंना बोलवण्यात आलं होतं. दोन कोटीची खंडणी द्या, अन्यथा बीडमध्ये कुठेही काम करू देणार नाही, तुमचा मस्साजोगमधला प्लांट बंद करू, धमकी देऊन थोपटेंना सर्वांसमोर अशी थोपटी अशी धमकी थोपटे यांना सर्वांसमोर देण्यात आली होती आणि असा जबाब सुदर्शन घुलेने सांगितलेला आहे. सहा डिसेंबरला अवादा कंपनीच्या परिसरात मला मारहाण झाली. आठ तारखेला रात्री आठ वाजता मी तो प्रकार वाल्मिक कराडला सांगितला. त्यावर जे झालं ते चांगलं झालं नाही असं वाल्मिक कराड म्हणाला. वाल्मिक कराड म्हणाला त्यावर जे झालं ते चांगलं झालं नाही, यांना धडा शिकवायलाच पाहिजे असं कराड म्हणाला होता असं घुलेने जबाबात म्हटलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणातील कराडचा सहभाग स्पष्ट झालेला आहे. सुदर्शन घुलेच्या जबाबात खंडणीचा स्पष्ट उल्लेख आहे, पण जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात खंडणीचा उल्लेख नाही आहे. या तिघांचे जबाब वेगवेगळ्या I P S अधिकाऱ्यांनी घेतलेले नाहीत. आपण हे जबाब दिले असून ते योग्य असल्याचं तिन्ही आरोपींनी कोर्टाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणात सुदर्शन घुले याचा जबाब हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि वाल्मिक कराड याच्या भोवतीचे फास आता आवळताना दिसतात.